काय देव पोयान रोपे, काय देव पोयान रोपे. तटला पोयत कोणले आन, तटला पोयत कोणले आन.
नाही, त्या चष्मा काढला दिसला नाही त्यांना.
तटला पोयत श्रीजैल्यान, तटला पोयत श्रीजैल्यान.
आज माहित नाही मला, खूप छान लागतं.
श्रीजन काका गोडे उना, श्रीजन काका गोडे उना. बासिंग मोती जोडे उना, बासिंग मोती जोडे उना. वाजा गयरत उना, वाजा गयरत उना. मोती पयरत उना, मोती पयरत उना. गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते.
गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते.
काय देव पोयाना रोपे, काय देव पोयाना रोपे.
नाही रे सिजय, वरती बघ, काय नको.
सीताबाई खाते, काय सीताबाई खाते. इसनू किसनू कांड्या भरे, इसनू किसनू कांड्या भरे.
इसनू किसनू कांड्या भरे, इसनू किसनू कांड्या भरे.
राय रुक्मणी पोयत करे, राय रुक्मणी पोयत करे.
राय रुक्मणी पोयत करे, राय रुक्मणी पोयत करे.
तटले पोयत कोणले आन, तटला पोयत कोणले आन.
तटलं पोयत कोणले आन, तटलं पोयत कोणले आन.
तटलं पोयत श्रीजैल्यान, तटला पोयत श्रीजैल्यान.
तटलं पोयत श्रीजैल्यान, तटलं पोयत श्रीजैल्यान.
जन पप्पा गोडे उना, जन मोठा गोडे उना.
जन पप्पा गोडे उना, जन पप्पा गोडे उना.
मोती जडे उना,
बाशिंग मोती जडे उना, बाशिंग मोती जडे उना.
मोती पयरत उना, मोती पयरत उना.
मोती पयरत उना.
मग नाव घ्यायला लागतील आता, सगळे नाव घेतील ना.
गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते.
गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते.
काय सीताबाई खाते, काय सीताबाई खाते.
तटकाय सीताबाई खाते, तटकाय सीताबाई खाते.
विष्णू किसनू कांड्या भरे, विष्णू किसनू कांड्या भरे.
ही मेन शूटिंग असते गावामध्ये. सगळे शूटिंग सोडतो, याची शूटिंग कोणत्याच लग्नामध्ये सोडत नाही गावाकडे. सगळ्यात मेन राहतं लग्नातलं.
करे.
राय रुक्मणी पोयत
तटलं पैत कोणले आण, तटलं पैत कोणले आण,
तटलं पोयत कोल्हे आण, तटलं पोयत कोल्हे आण,
तटलं पैत श्रीजैलान, तटलं पैत श्रीजैलान,
तटलं पोयत श्रीजैलान, तटलं पोयत श्रीजैलान.
श्रीजैना फुवा गोळे उना, श्रीजैना फुवा गोळे उना,
श्रीजैना फुवा गोळे उना, श्रीजैना फुवा गोळे उना.
मोती जोडे उना, बासिंग मोती जोडे उना,
बाशी मोती जडे उना, बाशी मोती जडे उना.
मोती पयरत उना, मोती पयरत उना,
मोती पयरत उना, मोती पयरत उना.
गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही,
गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते.
तडकाय सीताबाई काते, तडकाय सीताबाई काते,
तटकाय सीताबाई खाते, तटकाय सीताबाई खाते.
तडकाय देव पोयाना रोपे, तडकाय देव पोयाना रोपे,
तटकाय देव पोयाना रोपे, तटकाय देव पोयाना रोपे.
तटलं पोयत कोणले उना, तटलं पोयत कोणले उना,
तटलं पोयत कोल्हे अना, तटलं पोयत कोल्हे अना.
तटलं पोयत श्रीजैलान, तटलं पोयत श्रीजैलान,
तटलं पोयत श्रीजैलान, तटलं पोयत श्रीजैलान.
श्रीजैना पावना गोडे उना, श्रीजैना पावना गोडे उना,
पावना गोडे उना,
बासिंग मोती जोडे उना, बासिंग मोती जोडे उना,
बाशिंग मोती जडे उना, बाशिंग मोती जडे उना.
वाजा गयरत उना, वाजा गयरत उना,
वाजा गयरत उना, वाजा गयरत उना.
मोती पयरत उना, मोती पयरत उना.
मोती पयरत उना, मोती पयरत उना.
सगळ्यांनी नावं घ्या छान छान. माईक द्या, माईक द्या, माईक.
माईक दे एक.
ऐका,
जोरात घ्या, जोरात.
सासूबाई माझ्या हौशी, नाही, सासूबाई माझ्या प्रेमळ, नंदा माझ्या हौशी, भावेश रावांचं नाव घेते श्रीजयच्या हळदीच्या दिवशी.
जोरात जोरात बोल बाई, जोरात.
रावांचं नाव घेते श्रीजयच्या हळदीच्या.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, सतीश रावांचं नाव घेते मी सोनवणेंची सून.
औदुंबराच्या झाडावर हरणीचा वास, सिद्धेशरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा राखून मान.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, संतोषरावांचं नाव घेते, त्यांनी मला दिला सौभाग्याचा आहेर.
अरे वा.
नमस्तु अस्तु परिपूर्णाः. यजमान बाले मांगलिकतिलकं कुर्यातु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति.